मध्ये 30 सेकंद कडेला कुस्ती गेली, तेवढ्या वेळात बोललं ठीक आहे, प्रत्यक्ष चालू असताना माईकवरती कंट्रोल. शांतता. सलामी सडली.
हा शाबास शाबास, पक्क पक्क करायचं, गडबड नाही करायची.
हॅलो.
बरोबर आहे, काय नाही, बरोबर आहे, काय नाही.
पट काढण्याचा प्रयत्न होता, तो हल्लाच तोही थुरकावला सिकंदरना.
काय नाही, हा बरोबर आहे, असं बरोबर आहे, बरोबर आहे. चालायचं, हा बरोबर आहे, काय नाही.
आदेश, आदेश खाली बसा, तुम्ही खाली बसा, दिसत नाही आदेश, खाली बसा पटकन पटकन.
बरोबर आहे, हा बरोबर आहे, काय नाही, बरोबर आहे, हा शाबास शाबास.
रेफरी नॅशनल उत्कृष्ट पंच पप्पू काळीकर सर, आखाडा प्रमुख नॅशनल आणि चॅम्पियन आणि उत्कृष्ट पंच संजय दाभाडे, कंट्रोलर आंतरराष्ट्रीय पंच रोहिदास आमले, गणेश जाधव साईड पंच जज म्हणून असा ऑफिशियल आहे. आणि रेफरी ॲडव्होकेट आहे. आज जे पंचगिरी करतात तळेगाव दाभाडे या ठिकाणी.
बरोबर आहे, काय नको, काय नाही, हात घालता नाही, हा बरोबर आहे, काय नाही, हा बरोबर आहे, असं असंच राहायचं, काय नाही, बरोबर आहे, काय नको, बरोबर आहे, काय नको.
वॉर्निंग दिले पहा, तोंडांना पहिले वॉर्निंग देतात कुस्ती करा म्हणून.
पुढं थोडं, हा बरोबर आहे, चल चल चल, बरोबर आहे, पक्का मारायचं, काय मारायचं, हा काय ना, बरोबर आहे, हा बरोबर आहे, काय ना, पुढं चालायचं, पुढं चालायचं.
पॅशिव्हिटी दिली आहे. 30 सेकंदाच्या आत गुण घ्या, नाहीतर प्रतिस्पर्धेच्या खात्यात तो गुण जमा होईल.
काय ना, काय ना, बरोबर आहे, असं बरोबर आहे, काय नाही, बरोबर आहे, हा बरोबर आहे, काय नाही, असं असं काय नाही, काय नाही, चालतंय, असं असं काय नाही.
बरोबर आहे, काय नाही, काय नाही करत, काय नाही, बरोबर आहे शिक्या असं. हा काय नाही, बरोबर आहे. हा पक्क राहायचं, पक्क राहायचं, तेवढं पक्क राहा. अटॅक मारला तर व्यवस्थित, काय करायचं नाही, बरोबर आहे असं. काय नाही, काय नाही, व्यवस्थित राहायचं. असं असं काय नको, काय नाही, काढून द्यायला, काढून द्यायला, काय नाही, बरोबर आहे.
सिकंदरच्या खात्यामध्ये एक गुण जमा पेशवेटीचा. दोघंही ताकदीचा अंदाज साधून घेत आहेत. कुस्ती वेळेनं आणि नियमानं बांधली गेली आणि कुस्तीला गती निर्माण झाली.
काय नाही, काय नाही, काय नको, काय
पटासूर मारण्याचा प्रयत्न सिकंदरचा.
काय नको, काय करायचं नाही, बरोबर आहे, काय नको.
मध्यांतर लाल 1 निळा 0. निर्णायक फेरी 30 सेकंदानंतर. बोला विजूभाऊ, स्वागत वगैरे करायचं असलं तर तेवढ्या वेळात स्वागत करा, सूचना द्या.
हॅलो बाबा, नजर रोखून ठेवणारी कुस्ती आहे, सर्वांना कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे. पुढच्या पिढीला आपण सगळ्यांची नावं घेऊ.
येस, शिवछत्रपती पुरस्कार Nitinji Pawale, doctor Pallavi Gavhane international champion, Maharashtra मंडळ योगा स्कूलच्या आपलं मनपूर्वक स्वागत आहे. निर्णायक फेरीला प्रारंभ होतोय. सिकंदर शेख विरुद्ध शुभम सिदनाळे. गुणफलक लाल 1 निळा 0, सिकंदरचे 1 गुण, शुभम सिदनाळे 0 गुण. पाहूया मुकाबला.
काय नाही, बरोबर आहे. हा शाबास, पक्क राहायचं, पक्क राहायचं, काय नाही, काय नाही, पक्क राहायचं.
पट काढण्याचा प्रयत्न, सहजपणे हल्ला सिकंदरनं परतवलाय. काकेत हात घातलाय शुभम सिदनाळे पैलवानांनी. वाह,
साईडला, साईडला, हा साईडला, हा बरोबर आहे. आपलं आपलं आई येतंय बघ, आतलं लावून. हा हा बरोबर आहे, चल. काय ना काय, बरोबर आहे.
हॅलो महेशजी साने, आपलं मनपूर्वक स्वागत, व्यासपीठावरती बसून घ्या.
मारायचा, हा चल, एक एक शिक्या, हा
आता रेडला सिकंदरला पेशवटी दिली. 30 सेकंदात गुण घ्यायचा आहे, अन्यथा शुभम सिदनाळे पैलवानाच्या खात्यात तो गुण जमा होईल. पहा, इतकं उत्कृष्ट पंचाचं काम. एकेरी पाठ, वा, तिथं पकडला आणि 2 गुणाची कमाई केली. हे नियमाचं जोरदार टाळ्यांचा कडकडाट करा फक्त. मन जिंकली या पैलवानांना, म्हणून लाडके पैलवान अखंड महाराष्ट्राचे सर्व लोक भरभरून पैलवानाच्या वरती प्रेम करू लागले. आणि परत एकेरी पाठ सिकंदरचा जबरदस्त काटे किक टक्कर, तुफानी कुस्ती. वा, आणि पाच आणि बुद्धीच्या तोलाचा हात थरार. हिंदू गर्जना तेराचे गाते आणि पडित पालन. कुस्ती काय चालली? लाल एक, निळा तीन. टाळ्या वाजवा की राव, टाळ्या. हो, शांतता.
हॅलो,
ओके,
हॅलो, खाली बसायचं आहे, खाली खाली बसायचं.
चल, एक मिनिट राहिलाय, बोट सोड शिक्या. शिक्या, बोट सोड शिक्या. ए शिक्या, बोट सोड की चल, एक अटॅक मार. ए, एक अटॅक मार शिक्या, चल. ए, बोट सोड शिक्या. ए, ए, बोट सोड की, ए, एक अटॅक मार. चल, एक अटॅक मार, चल. ए, चल, ए, शिक्या. शिक्या, बोट सोड, एक अटॅक मार, एक मिनिट राहिला. ए, ए, शिक्या, चल रे, बोट सोड, एक अटॅक मार. ए, एक अटॅक मार शिक्या. ए, शिक्या, बोट सोड, एक अटॅक मार शिक्या. ए, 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 शिक्या, ए, एक अटॅक मार, चल. एक अटॅक मार, चल, एक मिनिट राहिला या. चल चल, ए, चल.
ओ, अशी कुस्ती. अजूनही गुण नाही कोणाला. वा वा, ओ, वा, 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 वा. शांतता. गडबड करू नका, आज कोणी यायचं नाही कुस्ती संपल्यावरती. लाल एक, निळा पाच. शांतता.
काय करत नाही हा.
शांतता, ऐका ऐका, दोन्ही पैलवान अतिशय चांगले आहेत, लढले, हा खेळ आहे. दोन्ही पैलवानांचा टाळ्या वाजून कौतुक करा. दोन्ही पैलवान आपले. आणि अतितटीच्या लढतीत शुभम सिदनाळे कोल्हापूर फायनलला प्रवेश.